आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांची आज रोजी निवडणुकांबाबत पत्रकार परिषदेत माहिती. नगर परिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी होणार मतमोजणी. संबंधित स्थानिक स्वराज्य कार्यक्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते. Dhule राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका 2025चा कार्यक्रम जाहीर केलाय. त्यानुसार Dhule जिल्ह्यातील शिरपूर वरवाडे नगरपरिषद, दोंडाईचा वरवाडे नगरपरिषद, पिंपळनेर नगरपरिषद, सिंदखेडा नगरपंचायतीसाठी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान तर बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीची 4 नोव्हेंबर 2024 पासून संबंधित कार्यक्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. जिल्हाधिकारी श्रीमती भाग्यश्री विसपुते म्हणाल्या की राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुका 2025चा निवडणूक कार्यक्रम घोषित केला आहे. Dhule जिल्ह्यातील शिरपूर वरवाडे, दोंडाईचा वरवाडे व पिंपळनेर या 3 नगरपरिषद तसेच शिंदखेडा नगरपंचायत यांच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांची अधिसूचना 6 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध केलेली आहे. या चारही नगरपरिषद व नगरपंचायतीमध्ये एकूण मतदारांची संख्या 1,57,591 इतकी असून यात पुरुष मतदारांची संख्या 79,576 तर स्त्री 78,014 तर तृतीयपंथी मतदार 11 आहेत. या निवडणुकांसाठी एकूण 183 एवढे मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कायदा व सुव्यवस्थेबाबत एकत्रित आदेश पारित केलेले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील शस्त्रधारकांची शस्त्रे जमा करण्याची कार्यवाही प्रशासनामार्फत सुरू आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
4/11/2025ला आदेश पारित केला आहे आणि त्यानुसार 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतमध्ये सार्वत्रिक निवडणुकींसाठी शेड्यूल प्राप्त झाला आहे आणि 2025चा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. Dhule जिल्ह्यात 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतमध्ये इलेक्शन कंडक्ट होणार आहे. त्यामध्ये शिरपूर वरवाडे, दोंडाईचा वरवाडे, पिंपळनेर या नगर परिषद आणि सिंदखेडा या नगरपंचायतमध्ये सार्वत्रिक निवडणुका प्रस्तावित आहेत. याचा जो अधिसूचना आहे ती 6/11/2025ला जाहीर करण्यात आली आहे आणि या निवडणुकांमध्ये 1,57,591 एवढे लोक मतदान करणार आहेत. त्यापैकी 78,014 ही स्त्री मतदारांची संख्या आहे आणि 79,576 एवढी पुरुष मतदार संख्या आहे. आपल्याकडे 183 मतदार केंद्र आहेत आणि 4/11/2025 रोजी सायंकाळी 4 वाजेपासून मॉडेल कोड जे आहे ते इनॅक्ट झालेलं आहे आणि सर्वांनी मॉडेल कोडची काटेकोरपणे पालन करावं ही सर्वांना विनंती. Thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.